जागा हो, लोकशाहीचा जागा हो. आता या पथनाट्याचा दृश्य क्रमांक दोन पहा.
दिया चल रे ढवळ्या इकडून चल, दी दी चल.
ए माझ्या ये ना, कुठं आहेस?
आलोच नाना, तुम्ही बसा.
काय रे, काल ते आपल्या गावात फलाने बाई दगडूशेठ आलते म्हणा.
हो आलते, काहीन काहीन देणार आहेत म्हणले पोरं.
अरे ते फलाने बाई तर एका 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 एकाला पाचशे पाचशे देणार आहे म्हणा.
दगडूशेठ तर हजार हजार देतो म्हणाले.
अरे काय नाही रे, सगळे एकच रे. गत वर्षी बी आलते असंच म्हणत, काहीच केलं नाही बघ गावानं.
हो काय केलं ते खड्डे लाईट तशीच आहे.
मी तर ठरवलं आता ह्या वर्षी मतदानच करायचं नाही बघ.
नाना यावर्षी आपण मतदानच करू नव.
काय सगळे चांगले येतात आणि निघून जातात उगाच.
हो नंतर तोंडही दाखवत नाहीत.
काय रे, तुझी लेक होती वाटतं की ह्या वर्षी बारावीला?
हो नाना काय होती की आता तिचं.
बाबा बाबा, मी बारावी पास झाले.
काय म्हणली तू?
अहो बाबा, मी बारावी पास झाले.
अरे माझ्या तुझी लेक बारा वर्षाचे बारावी पास झाली, आता अठरा वर्ष पूर्ण झाले, ह्या उन्हाळ्यात लावून टाक आता एकदाच.
हो नाना आता आपण पोरग बघतो आणि पुढच्या उन्हाळ्यात वाजून देऊ तिचा. मग मी मोकळी ही नाही मोकळी.
होय बघ, होय बघ आता.
नाना तुमची भूतनी होती की हो?
शिकून लय पुढे गेली ना तिनं बी.
माझी तर काही शिकायचं होती दिसणार चली.
होय.
सगुना, इकडे काय करत आहेस तू? मी बारावी पास झाले. कॉंग्रॅच्युलेशन. Thank you. आता पुढे. हो, मी पण बाबाला तेच म्हणत आहे, पण ते माझ्या लग्नाचं बोलत आहेत. मी बोलते बाबाला. नाना, इकडे काय करत आहेस तू?
काय नाही, आम्ही बसल्या होत्या असंच आता.
बरं, चला ना मतदान करायला.
यावर्षी तर आम्ही ठरवलं की मतदानच करायचं नाही.
का?
काय ते दरवर्षीच येतात, काय गत वर्षी येतात, काहीच करत नाही. गावानं सगळं तसंच आहे अजून.
नाना, मतदान करायला पाहिजे. मतदान केल्याने लोकशाही बळकट होईल. जर आपण जर आपण मतदान केले तर गावाचा विकास होईल, आपल्या गावातल्या सर्व समस्या सुटतील.
गत वर्षी तर असंच म्हणले पण काहीच केले नाही.
तेव्हा तुम्ही पैशाला बघून मतदान दिलं होतं, आता माणसाला बघून मतदान द्या.
हो, हे पण बरोबर आहे.
माणसाला बघून मतदान दिल्यास होतील का सर्व समस्या दूर?
हो, सर्व समस्या दूर होतील.
बर चला मग, आपण ह्या वेळेस योग्य उमेदवाराला मत मत करू.
आज ते पैसे देतात म्हणजे उद्याला शंभर टक्के भ्रष्टाचार करणारच करणारच. जर आपण मतदानच केले नाही तर लोकशाही धोक्यात येईल. एक अयोग्य उमेदवार येईल व तो नंतर आपल्याला त्रास देईल. शेतात पिकणाऱ्या प्रत्येक मालाचे जर चांगला भाव हवा असेल तर योग्य उमेदवारालाच मतदान करा. मतदान करणे हा आपला हक्क आहे. चला तर मग मतदान करायला. आता चला हो मतदान करायला चला, आता चला हो मतदान चला. आता या पथनाट्याचं दृश्य क्रमांक तीन पहा.
काय रे, या या वयात पाय गेला, कंबर साथ सोडली रे पिंड्या.
आलो आलो तात्या.
ओम शांती, ओम शांती, राम राम.
ए देड्या, कोणती शांती रे? आहा, शांती कुठं आहे शांती?
का रे, का टोळा करायला? आज मतदान आहे, केलंस का?
नाही.
चल मला तिथं सोड मतदान केंद्रापर्यंत. अरे तू अरे अरे तू तर शिकलेला असणार, तुला तर मतदान केलंच पाहिजे.
मला मला थांबला. हो, आतापासून करतो.